नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वस्थ आहात ना आणि घरचंच खाताय ना? Masaledar cafe by Payal या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण अतिशय सोपी अशी रेसिपी बघणार आहोत, ज्याचे सगळे ingredients हे आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात अगदी इझिली. फक्त चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजची रेसिपी. पावसाळा म्हटला की आपल्याला पहिले आठवतात ते वेगवेगळ्या प्रकारच्या भज्या आणि बटाटा वडा. बटाटा वडा आपण ऑलरेडी केलेला आहे, त्याचं लिंक मी तुम्हाला इथे नक्की देईन. आणि आज आपण करणार आहोत भज्यांचं प्लॅटर. तर त्याच्यासाठी आपण वांग, कांदा, बटाटा आणि पालक अशा प्लॅटरसाठी तयार करून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण कांदा उभा कापून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं मीठ लावून आपण एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहोत, जेणेकरून मिठामुळे त्याला छानसं पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये आपण पीठ भिजवून आपण त्याच्या भज्या तयार करूया. तर अशा प्रकारे याला मीठ लावून व्यवस्थित कुस्करून कुस्करून असं चोळून ठेवायचं आहे बाजूला. त्याच्यानंतर वांग्याच्या कापांना पण मी थोडंसं तिखट लावून, फक्त तिखट, मीठ नाही लावलेलं इथे, लावून बाजूला ठेवलेलं आहे 5 मिनिटासाठी.
मीनवाईल आपल्याला भज्यांसाठी लागणारं जे बॅटर आहे डाळीच्या पिठाचं ते आपण तयार करून घेऊया. तर त्याच्यासाठी मी इथे भरपूर सारं असं डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तिखट घालणार आहे, नंतर हळद घालणार आहे रंगासाठी आणि मीठ घालणार आहे चवीपुरतं आणि ओवासुद्धा घालणार आहे हातावर थोडासा क्रश करून. भज्यांमध्ये ओव्याची एक वेगळी चव खूप छान लागते. आणि आता हे सगळे ड्राय इंग्रेडियंट्स आपण विस्करने एकत्र करून घेणार आहोत आणि मग थोडं थोडं पाणी घालत घालत आपण ह्याचं भज्यांसाठीचं बॅटर तयार करून घेणार आहोत. खूप जास्त घट्टही नाही, एकदम पातळही नाही, असं मध्यम असं आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघताय ना किती व्यवस्थित मध्यम स्वरूपाचं असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे आणि विस्करणी केल्यामुळे याच्यामध्ये कुठेही गुठळी राहत नाही. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीरीचा स्वाद भज्यांमध्ये अतिशय उत्कृष्ट लागतो. जसा ओव्याचा लागतो तसाच कोथिंबीरीचा सुद्धा एक वेगळा स्वाद लागतो. तर अशा प्रकारे आपलं भज्यांचं बॅटर हे तयार झालेलं आहे आणि आता हे बाजूला ठेवून आपण तेल तापवून घेणार आहोत. तेल छान कडकडीत असं तापवून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला आपण वांग्याची भजी करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण वांग्याचे काप जे आपण तिखट लावून बाजूला ठेवलेले होते ते सगळे आपण बॅटरमध्ये घालणार आहोत, ते एकत्र करणार आहोत आणि चमच्यानी त्या कापांच्या आपण भज्या अशा व्यवस्थित पद्धतीने तेलामध्ये सोडणार आहोत. चमच्यानी एवढ्यासाठी सोडायचं आहे की त्याला बॅटर सगळीकडे व्यवस्थितरित्या लागेल आणि आपल्याला इजासुद्धा होणार नाही. चमच्याऐवजी आपण इथे फोर्कसुद्धा वापरू शकतो. कुठलीही भजी तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेच त्याला हात लावायचा नाही, जरा तेलामध्ये त्याला तळू द्यायचं आणि मग थोड्या वेळानंतर त्याला आपण उलटं करायचं आणि अशा प्रकारे दोन्ही साईडनी छान असं खरपूस आपण त्याला तळून घ्यायचं आहे. बघताय ना मध्ये मध्ये कोथिंबिरीचा हिरवा रंग पण किती युनिक दिसतोय ते. एकदम सुंदर अशा क्रिस्पी अशा भज्या आपल्या या वांग्याच्या तयार होतात. आणि ह्याच्यासाठी ना मी भरताची वांगी अशी मोठी मोठी जी असतात तीच घेतलेली आहेत, तीच छान लागतात. छोटी छोटी वांगी एवढी छान लागत नाहीत. त्याच्यानंतर त्याच बॅटरमध्ये मी बटाट्याचे जे काप केलेले होते ते सुद्धा सगळे घातलेले आहेत आणि तेही एकत्र करून चमच्यानेच त्याच्या पण भज्या आपण करत आहोत.
तुम्ही बघताय ना, मोठी कढई असल्यामुळे खूप साऱ्या भज्या इथे मावलेल्या आहेत आणि त्या सगळ्या भज्या एकमेकांच्या अंगावर चढलेल्या आहेत फुगून. तर अशा गोल्डन रेडिश कलरच्या भज्या आपण क्रिस्पी अशा तळून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण पालकाची भजी करणार आहोत. तर पालकाची छान अशी मोठी मोठी पानं घ्यायची आणि ती डायरेक्टली आपण बॅटरमध्ये डीप करणार आहोत आणि तशीच आपण तेलामध्ये सोडणार आहोत आणि अशीच आपण ही सगळ्या भज्या करून घेणार आहोत. ही भजी अतिशय क्रिस्पी अशी लागते आणि एकदम दिसायला पण सुंदर दिसते. तर अशा प्रकारे अगदी देठा साईडचा भाग असू दे किंवा त्याच्या समोरचा भाग असू दे, सगळे भाग आपण व्यवस्थित बॅटरमध्ये बुडवून एकत्र करून त्या भज्या आपण तयार करणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या पण भज्या आपण क्रिस्पी अशा तळून घेणार आहोत आणि ह्या पण तुम्ही बघताय ना किती छान अशा टम्म फुगल्या आहेत ते. या वेळेला ना मी कॅमेराची सेटिंग थोडी बदलली होती, त्यामुळे काही काही क्लिप्स तुम्हाला अर्धवट दिसतायत, त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की कव्हर अप करीन. आता दुसऱ्या साईडला जिथे आपण कांद्याला मीठ लावून ठेवलं होतं त्याच्यामध्ये आपण थोडंसं तिखट घालणार आहोत आणि मग हळद घालणार आहोत आणि ह्याच्यात सुद्धा आपण ओवा घालणार आहोत. आणि हे सगळं एकत्र करून जे आपलं पाणी सुटलेलं आहे कांद्याला त्याच्यामध्ये आपण ह्या भज्यांचं पीठ मळून घेणार आहोत. हे सगळं ड्राय पहिले एकत्र करून घ्यायचंय आणि मग थोडं थोडं करून आपण ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालायचंय. तुम्ही बघताय ना, मी तुम्हाला दाखवतेय मीठ लावल्यामुळे इथे कांद्याला किती पाणी सुटलंय ते. आणि याच पाण्यामध्ये आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. थोडं थोडं करून पीठ घालायचे जितकं हवं तेवढं, पण ह्याच्यामध्ये खूप सारं पीठ एकत्र घालायचं नाही, कारण मग ती खेकडा भजी चांगली दिसणार नाही, म्हणून थोडं थोडंच घालायचं आहे.
आणि जर आपल्याला आवश्यक असेल तर आपण ह्याच्यात थोडंसं पाणीसुद्धा घालू शकतो. ह्याचं पीठसुद्धा ना एकदम घट्ट पण नाही, एकदम सैल पण नाही असं तयार झालं पाहिजे, जेणेकरून आपण चमच्यानी याच्या व्यवस्थित भज्या करू शकू. तर अशा प्रकारे आपलं खेकडा भजीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. या बॅटरमध्ये आपण साधारण 2 चमचे इतकं गरम तेल घालणार आहोत, त्याच्यामुळे यांना एक छानसा असा क्रिस्पीनेस येईल. आणि तुम्ही बघताय ना, मी चमच्याने अगदी इझिली घालू शकते, इतकं व्यवस्थित सैलसर आपण हे पीठ भिजवायचं आहे. आणि ह्या पण छान क्रिस्पी अशा लाल गोल्डन कलरच्या भज्या तळून तयार झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपलं भज्यांचं प्लॅटर तयार झालेलं आहे. कांदा भजी म्हणजेच खेकडा भजी, पालकाची भजी, बटाट्याची भजी आणि वांग्याची भजी, सगळ्या भज्या तयार आहेत. आता आपण करायची आहे ती प्लेटिंगची सुरुवात. पावसाळा हा असा एक ऋतू आहे ज्याच्यामध्ये भजी असू दे किंवा वडा असू दे, अशाच गोष्टी खाव्याशा वाटतात. तर अशा प्रकारे आपलं हे प्लेटिंगसुद्धा तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघताय ना, मी तुम्हाला दाखवतेय की खेकडा भजी किती सुंदर दिसतीये ती, त्याच्याचप्रमाणे पालकाची भजी पण किती गोड अशी मोठी छान दिसतीये. तर अशा प्रकारे आपलं मिक्स भज्यांचं प्लॅटर करून तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा घरी नक्की करून बघा, अजूनही पावसाळा संपलेला नाही. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. तसेच मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि अजूनही आपला चॅनल मसालेदार कॅफे बाय पायलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर असंच घरचं खा, स्वस्त रहा.